मुद्दाम मार मारपीट केली तुमच्यासोबत?
हो, मुद्दामच केली ना. माझ्या काही त्याच्यात रोलच नव्हता आणि मी बोललो नाही, काही नाही. तो डायरेक्ट येऊनच पडला ना.
खासदार साहेबांनी तुम्हाला सपोर्ट नाही केला या सगळ्या संदर्भात?
नाही, फोन नाही आला.
नाही आला. आपण त्यांचा प्रचार केला आणि इतका मोठा हल्ला झाला तरी तुम्हाला विचारलं सुद्धा नाही की काय झालं?
नाही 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 आपण गिनत बी नाही ना. आम खासदाराला का लेणं देणं? अरे तू माझ्या घरी खाय प्यायला आणून देते का?
बरं, सहा महिने सहा महिन्यापेक्षा जास्त झाले लोकसभेला निवडून. वर्धेत काय काम झालं खासदार साहेबाकडून? काय झालं वाटतं तुम्हाला असं?
काहीच काम नाही झालं.
काहीच काम नाही झालं.
फक्त तो तेरव्याला लग्न करायच्याच कामाचा आहे.
आताही तुमचा प्रचार वाया गेला असं वाटलं नाही की तुम्ही चुकीच्या व्यक्तीसाठी प्रचार केला?
आता आता का करून राहिला? अरे बाबा, तिथं कोणतंही विधेयक पारित व्हायचं आहे तर एक मत पाहिजे.
हम्म.
कुठं? लोकसभेत.
हम्म.
ठीक आहे. आणि तो कॅन्डिडेट म्हणून आपण पाठवला.
विधेयकसाठी तर आहेच आहे, त्या व्यतिरिक्त वर्धेसाठी, वर्धा डेव्हलपमेंटसाठी डेव्हलपमेंटसाठी ते गेले.
आता करायला पाहिजे ना. त्या माणसाची मेंटे त्या माणसाची मेंटॅलिटीच नाही ना काम करायची. काम कसं करायचं हे तर समजलं पाहिजे ना. आता पक्षानं तिकीट दिलं.
हा प्रश्न मग वैध होतो ना की तुम्ही चुकीच्या व्यक्तीसाठी प्रचार केला.
अरे तर हो बाबा, पण मी उभं राहिलो असतो तर त्याच्यातून फायदा काय झाला असता? बीजेपीचा कॅन्डिडेट निवडून आला असता ना. त्याला एखादं विधेयक पारित करायचं आहे तर ते इझिली पारित करू शकते ना. एक एक मतदान महत्वाचं आहे ना.